नमस्कार मंडळी, झी मराठीवरील लोकप्रिय अभिनेत्री एकाच वेळी दोन मालिकांमध्ये एंट्री घेणार आहे. तर कोणतेही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मंडळी, काही दिवसापूर्वीच पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेने झी मराठीवरून प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेमध्ये अक्षय इंदळकर आणि अक्षय म्हात्रे ही जोडी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती, परंतु कमी TRPमुळे या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता या मालिकेतील मुख्य अभिनेत्री अक्षया इंदळकर लवकरच स्टार प्रवाहाच्या अबोली या मालिकेत झळकणार आहे. अबोली या मालिकेत ती सुप्रिया हे पात्र साकारताना दिसणार आहेत. तर या मालिकेसोबतच आता अक्षया इंदळकर मोठ्या पडद्यावर सुद्धा एंट्री घेत आहे. महाराष्ट्राचा सुपरस्टार अंकुश चौधरी याच्या आगामी PSI Arjun या मालिकेत अक्षया मुख्य नायिकेच्या भूमिकेत दिसणार आहे. या जोडीचा नवाकोरा चित्रपट PSI Arjun हा येत्या 9 मे 2025 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर अक्षया इंदळकर एकाच वेळी एका मालिकेत आणि चित्रपटात मुख्य नायिकेच्या भूमिकेत झळकणार आहे. अक्षयला तिच्या या नव्या चित्रपटासाठी मनपूर्वक शुभेच्छा.